हरितवारी स्वच्छ वारी या उपक्रमाअंतर्गत पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून महाविद्यालय परिसर स्वच्छता अभियानाचे आयोजन गुरुवारी दिनांक तीन जुलै रोजी सकाळच्या सत्रात करण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत महाविद्यालयातील प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी महाविद्यालय परिसर तसेच महाविद्यालय समोर असणारा पालखी मार्गही स्वच्छ केला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस बळवंत सर, उपप्राचार्य doctor B S Naiknavare sir, doctor R J Kawade sir, doctor Ramesh Shinde sir तसेच एन एस एस विभागाचे समन्वयक डी एम चौधरी सर, इतर ज्युनियर व सिनियर विभागाचे प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्वच्छता अभियानाविषयी अधिक माहिती देताना महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणाले.
कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर या महाविद्यालयाच्या वतीनं महाविद्यालयामध्ये असणारा जो राष्ट्रीय सेवा योजना विभाग आहे, या विभागामार्फत निर्मलवारी, स्वच्छ वारी, स्वस्थ वारी, हरित वारी या उपक्रमांतर्गत महाविद्यालयामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. एक तारखेपासून या महाविद्यालयामध्ये आरोग्य शिबिर, स्वच्छता आणि पथनाट्य, त्याचबरोबर वारीमध्ये येणारे जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणं, अशा अनेक विषयावर या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना, वारकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. आणि महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वारीच्या निमित्तानं स्वच्छता करणार आहेत, असे ह्या उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सिनियर विभागातील चाळीस प्राध्यापकांनी सहभाग घेतलेला असून ज्युनियर विभागातील पस्तीस प्राध्यापकांनी सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर महाविद्यालयातील शिक्षकेतर शिक्षकेतर सेवक आणि विद्यार्थी या सर्वांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे.